तर गोपीचंद पडळकर विरोधामध्ये पवार गट आक्रमक झाला. ठाण्यामध्ये पडळकर यांच्या विरोधामध्ये पवार गटाने आंदोलन केलंय. आमदार जितेंद्र आव्हाड समर्थकांकडून जोडे मारो आंदोलन केले गेलं. पडळकर यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली गेली. विधानभवनाबाहेर आव्हाड आणि पडळकरांच्या शाब्दिक चकमक झाली होती. त्यानंतर पवार गटाचे हे कार्यकर्ते, आव्हाडांचे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी हे आंदोलन केलंय.
हे चोर कुठं तरी आलेले, कशात तरी आलेले, वॉशिंग मशीन मध्ये धुवून आणून स्वतःला सभ्य समजणारे, जर पुरोगामी नेत्यावर गाडी घालून त्याला चिरडून टाकायचा किंवा दुखापत करण्याचा जर विचार करत असतील ना, तर आम्ही काय बांगड्या नाही भरल्यात. त्याच्या हिंमत असेल ना तर मला ठाण्याच्या हवेने जाऊन दाखव, तू कसा जातो ते आम्ही बघतो. ही ताकद आमची आहे. जितेंद्र आव्हाडची ताकद काय तिथलं आम्ही दाखवतो. तिथे खोटेपणा करून एकटा सापडले तर ते अंगावर जाऊ नको. आज त्याचा आम्ही निषेध करतोय त्या मंगळसूत्र चोराचा.